एकनाथ शिंदे शिवसेनेमधले ज्येष्ठ नेते, मोठे नेते, महत्त्वाचे नेते हे निर्विवाद आहे. परंतु एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळणं, 2.5 वर्ष मिळणं, त्यानंतर उपमुख्यमंत्रीपद मिळणं, महत्त्वाची खाती मिळणं, खूप मोठे संघटक किंवा लीडर नसतानाही 40-50 आमदार तुम्हाला मिळणं, तर मला वाटतं की एकनाथ शिंदेंनी खुश राहायला पाहिजे की खुदाने आपको बहुत दिया है असं त्यांनी मानायला पाहिजे. परंतु तसं ते मानत नाहीयेत. तिथे पण आपल्याला दोन दिसतात प्रकार. एक तर खरोखर ते नाराज आहेत का मनापासून, तर मनापासून नाराज असतील तर एका दृष्टीने चांगलं आहे, एवढं सगळं असून माझ्या महत्वाकांक्षा आहेत, भाजप इतका सर्व शक्तिशाली पक्ष आहे देशामध्ये, त्यांच्या विरोधात आपण नाराजी करतोय, असं जर असेल तर एकनाथ शिंदेचं कौतुक करायला पाहिजे. मात्र मला दुसरी शक्यता वाटते की आपण सहन करत राहिलो, आपण चालून घेत राहिलो, आपण नाराजी व्यक्त नाही केली तर आपल्याला आणखी दाबून टाकण्याचा प्रयत्न होईल. शिवाय आपण नाराज नाही म्हटलो तर आपले जे कोणी सहकारी 30, 40, 50 आमदार आहेत ते पण आपल्याला हा लीडरच राहिलेला नाहीये, ते पटापट भाजपकडे जातील, अन्य पक्षांच्याकडे जातील, अजित पवार त्यांना ओढून घेतील. म्हणून शिंदे दाखवतायत का हे सगळं नाराजी? तर पहिली शक्यता असेल तरी त्यांचं कौतुक आहे, कारण भाजपशी ते पंगा घेतायत. आणि दुसरी शक्यता असेल तर पक्ष म्हणून टिकवण्यासाठी एखाद्या माणसाने जे करायला पाहिजे ते करतायत, म्हणून त्यांचं स्वागत केलं पाहिजे.